Pune शहरातील विविध भागातील जवळपास वीस पोलीस स्टेशनच्या हद्दीत असणाऱ्या जे भाग आहेत त्या भागातील तीन कोटी पंच्याऐंशी लाखांचा मुद्देमाल जो आहे तो गेल्या काही दिवसांपूर्वी चोरीला गेला होता. तो आज या नागरिकांना पुन्हा एकदा परत करण्यात आलेला आहे आणि ज्यांना ज्यांना हे त्यांच्या हरवलेल्या गोष्टी आहेत त्या परत मिळालेल्या आहेत, तर त्यांच्याशीच आपण आता बोलणार आहोत. काय हे तुमचं कुठून चोरीला गेलेलं आणि आज पुन्हा मिळालंय, काय कसा आनंद?
खूप आनंद आहे आम्हाला. आमच्या आमच्या घरात अरण्येश्वर अण्णाभाऊ साठे नगरमधून आमचे आई वडील असताना त्यांच्याकडून चोरीला ते घरी होते, ग दार बंद होतं तेव्हा चोरीला गेलं होतं. ते पुर पुणे पोलिसांनी पुन्हा आम्हाला चोरी उघडकीस आणून आम्हाला सोनं आमचं देवीचं पुन्हा दिलं.
नक्कीच आपण जर पाहिलं तर याच्यामध्ये जर पाहिलं कानातले असतील, अंगठी असतील, अशा विविध सोन्याच्या गोष्टी ज्या आहेत त्या यांच्या चोरीला गेल्या होत्या, त्या त्यांना परत मिळालेल्या आहेत. तुमचा काय चोरीला गेलेला आणि कसा हा फोन चोरीला गेलेला दिसतो?
माझा बा बारा डिसेंबरला संध्याकाळी आठ वाजता कृषी विज्ञान प्रदर्शन बघून बघून येत होतो. थोडं थकलो होतो. माझा स्टोलन झाला, म्हणजे खिशातून उडवला गेला मोबाईल हा पी एम टी वारजे नाक्याला. तर मग मी कंप्लेंट दिली ती ऑनलाईन. तर मग लवकरात लवकर म्हणजे त्यांनी खूप मला माझ्या अपेक्षेपेक्षा जास्त फास्ट मला रिस्पॉन्स भेटला आणि जशाची तशा अवस्थेत भेटला आणि त्याला फक्त लॉक बदलला त्याच त्याचा आरोपींनी आणि त्याचा कवर बदलला.
अच्छा, राहायला तुम्ही कुठे आहात आणि हां
मी श्रीरामपूरचा रहिवासी आहे. जोडीदारांकडे आलतो इकडे क कृषी विज्ञान प्रदर्शन पाहायला, म्हणजे कोंढव्याला मुक्कामाला चाललो होतो. आणि ते हा आणि मला प म्हणजे खूप कष्टाने घेतला होता.
बसमधून गेले.
सात हप्ते भरले, चार हजार रुपये डाऊन पेमेंट भरलं होतं. माझं एक वर्षाचं कष्ट म्हणजे हा मोबाईल आहे.
नक्कीच आता परत मिळालाय, कसा आनंद व्यक्त करा?
हो, खूप समाधान व्यक्त करतो, आनंद व्यक्त करतो. आ, पोलिसांचं खूप खूप म्हणजे आभारी मनापासून. माझी पोलिसांबद्दल जी इमेज होती ती अजून सुधारली. हो.
ओके, नक्कीच. तर यांचा फोन गेलेला बसमधून चोरीला. यांचा काय, तुमचं काय काय चोरीला गेलेलं आणि हे कुठून चोरीला गेलेला?
मंगळसूत्र आणि फोन. अ, मी घरात नसताना माझी आई पॅरालाइज्ड पेशंट आहे, तिच्या गळ्यातनं ओढून घेतलेलं आहे मंगळसूत्र आणि माझ्या खोलीत जाऊन फोन चोरला होता चोराने.
आणि फोन? ही घटना साधारण कधी घडलेली?
ही गणेश जन्म तेरा फेब्रुवारी मागच्या वर्षी, बरोबर एक वर्ष होईल आता.
आता पुन्हा एकदा हे सगळं मिळालंय, कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. फक्त दुःख असं आहे की चोराला थोडंही दया वाटली नाही की एका पॅरालाइज पेशंट जे हालू शकत नाही तिच्या गळ्यातनं ओढून घेतलेलं मंगळसूत्र आहे.
काही असं वाटलेलं परत मिळेल, आपलं चोरीला गेलंय हे असं तर परत मिळेल, अपेक्षा होती?
अ, तशी मी दक्षता घेतली होती, कारण अ, घरात मी कॅमेरे लावले होते, त्याच्यातनं मला चोर सापडला आम्हाला आणि मग पोलिसांना खूप सोपं झालं की त्याला लवकर, म्हणून सहा दिवसात त्यांनी शोधून काढला त्याला.
तुम्ही काय सांगाल, तुमचा काय, तुमचा पण फोन चोरीला गेलेला?
माझा मोबाईल चोरीला गेला तर रविवारी पेठमधून खरेदी करायला गेले होते आणि मला वाटलं बी नव्हतं की स्वप्नात पण वाटलं की मला माझा मोबाईल भेटेल म्हणून.
हां, कधी घेतलेला फोन?
घेऊन पंधरा दिवसच झालते.
हां, आणि गेला चोरीला.
हा, लगेच गेला ते पंधरा दिवस घेऊन झाल्यावरती.
मग मग आता चोरीला गेला फोन, तुम्हाला वाटलेलं की आता आपला फोन चोरीला गेलाय आपल्याला परत मिळेल असं काही अपेक्षा नव्हतं वाटत?
असं वाटलंच नव्हतं मला, नव्हतं वाटलं. हा, म्हणजे इतका असं वाटलंच नव्हतं की मी अं, स्वप्नात बी मला की असा मोबाईल परत मिळेल म्हणून. हा, मग आता मिळाला तर इतका आनंद झाला आहे, बरं वाटतं ते.
ओके, तुम्ही काय सांगाल, तुमचं पण काही गेलेलं चोरीला?
माझी रॉयल बुलेट गेली होती.
बुलेट? अरे बापरे. हां.
म्हणजे पार्किंगमधूनच गेली आणि झोमॅटोवाले असतात ना, त्यांनी ती पाळत ठेवून दोन महिन्यापासून त्यांनी रेकी केली.
हां. हां.
दोन महिने तरी बुलेट घेऊन गेला. त्याच्यानंतर पोलीस कंप्लेंट केली. सिंहगड सिंहगड रोड पोलिसांनी खूप सहकार्य केलं. म्हणजे खरोखर आठ दिवसामध्ये बुलेट माझी रिटर्न मिळाली आणि
कुठून कुठून मिळाली परत?
आंबेगावमध्ये.
आंबेगाव.
म्हणजे सी सी टी व्ही पूर्ण चेक करत गेले, स्टार्ट म्हणजे स्पॉटपासून त्याच्या घरापर्यंतचे बरोबर सी सी टी व्ही फुटेजप्रमाणे ते जाऊन त्याला घरातून पकडला आणि मोटरसायकल त्यांनी आठ दिवसात सापडली. आणि आजची मोटरसायकलची किंमत म्हणजे अडीच तीन लाख रुपये किंमत आहे. एवढं मोठं ऐवज गेल्यानंतर माणसाला दुःख होतंच आणि ती माझ्या मुलासाठी घेतलेली होती, तर ती मला वाटतं आनंद तर वाटणारच ना, शेवटी मोटरसायकल परत मिळाली आणि पोलिसांवरचा विश्वास दृढ झाला.
कसा आता कसा आनंद वाटतो परत?
म्हणजे खूप खूप सहकार्य केलं. मी सिंहगड रोड पोलिसांचे खूपच आभारी आहे की त्यांनी कसून चौकशी केली. Even C C T V त्या भागातले संपूर्ण सी सी टी व्हीचे डी व्ही आर आणून आमच्या घरात चेक केले आणि त्या त्या मार्गाने जाऊन बरोबर त्याला पकडला. अगदी घरामध्ये लावलेली बुलेट त्यांनी बाहेर काढली आणि आम्हाला मिळवून दिली. त्याबद्दल मी पुणे शहर पोलिसांचे, जास्त करून सिंहगड रोड पोलीस पोलीस स्टेशनचे सिनियर ज्युनियर सर्व ऑफिसरांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
नक्कीच. काही महिन्यांपूर्वी, काही दिवसांपूर्वी जे गोष्टी चोरीला गेल्या होत्या तर त्या गोष्टी त्यांना परत मिळालेल्या आहेत आणि त्यामुळेच एकूणच अशी काही अपेक्षा नसतानाही त्यांच्या चोरीला गोष्ट गेलेल्या गोष्टी ज्या आहेत त्या त्यांना पुन्हा एकदा मिळालेल्या आहेत. पश्चिम प्रादेशिक विभाग जो आहे त्यामध्ये येणारे तीन परिमंडळं आहेत आणि याच तीन परिमंडळामध्ये असणाऱ्या वीस पोलीस स्टेशनमध्ये ज्या तक्रारी नोंदवल्या गेल्या होत्या काही गेल्या काही दिवसांपासून त्यांचा चोरीला गेलेला मुद्देमाल जो आहे तो परत देण्याचा कार्यक्रम जो आहे त्याचं आज आयोजन करण्यात आलं होतं. पुण्याहून मुनायनपुरे, civic mirror.